नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास करून ऊस पिकाबद्दल आपण बनवत आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला प्रश्न केले होते की ऊसाची बाळबांधणी नेमकी कधी करावी, कशी करावी आणि बाळबांधणी करताना कोणता खताचा डोस टाकावा. तर मित्रांनो, याच सर्व प्रश्नाची म्हणजे ऊस पिकातील बाळबांधणीबद्दल जेवढे काही प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे जर तुमच्याकडे ऊस पीक असेल तर. माझी कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला तर माहितच आहे, आपल्याकडे वेगवेगळ्या पिकाचे शेड्यूल आहेत, जसं की खरबूज, हरभरा, कांदा, कलिंगड, ऊस, कोथिंबीर, सोयाबीन आणि गहू. जर तुम्हाला ऊस पिकाचं शेड्यूल खरेदी करायचं असेल तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला मेसेज करा. नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या शेड्यूलची लिंक टाकलेली आहे, तिथून देखील पेमेंट तुम्ही करून हे शेड्यूल म्हणजे हे शेड्यूल पीडीएफ फॉर्मॅटमध्ये तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मिळवू शकता. सूचना समाप्त झालेली आहे, पुढे जाऊया. ऊस पिकातील बाळबांधणी. मित्रांनो, बाळबांधणी म्हणजे काय? बाळबांधणी म्हणजे ऊस लागवडीनंतर सुमारे दीड ते दोन महिन्यांनी म्हणजे सहा ते आठ आठवड्यांनी ऊस रोपांच्या बुंद्याजवळ ट्रॅक्टर चालित अवजाराने किंवा कुदळीच्या साहाय्याने म्हणजे मजुराने देखील करू शकता, माती लावून हलकीशी भर देण्याची प्रक्रिया, याला आपण बाळभरणी असं म्हणतो. ऊस पिकातील पहिली आणि अतिशय महत्वाची मशागत आहे. अतिशय सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजेल असं मी व्याख्या बनवलेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना कळत नाही की बाळभरणी म्हणजे काय. म्हणजे आता पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा मराठवाड्यातील काही भाग असेल त्यांना हे माहित आहे, परंतु हा शब्द प्रचलित आहे. परंतु बाळभर हा शब्द तुम्ही जर विदर्भात गेला, त्या त्या ठिकाणी खानदेश भागामध्ये गेला तर हा शब्द जास्त प्रचलित नाही. बाळभर म्हणजे सुरुवातीच्या दीड ते दोन महिन्यामध्ये उगवून आलेल्या ऊसावरती, ऊसाच्या मुळावरती हलकी मातीची भर लावणे, जास्त नाही, हलकी. आता बाळभरणी कधी करावी लक्षपूर्वक पहा. ऊस लागवडीनंतर साधारणपणे सहा ते आठ आठवड्यानंतर तुम्ही बाळभर करू शकता. म्हणजेच काय, कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास दिवस पूर्ण झाले लागवडीला की तुम्ही बाळभर करू शकता. साठ पासष्ट दिवसापर्यंत केली तरी चालेल. म्हणजे कंडिशन काय आहे, फक्त दिवस पूर्ण होऊन चालणार नाही, तर प्रत्येक त्या ठिकाणी रोपाला पाच ते सहा किमान फुटवा असणं गरजेचं आहे. बरेच लोक काय करतात की फुटवे दोन तीन दोन तीन आहेत बाळभर करून टाका, असं करू नका. संख्या नियोजन करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला कमीत कमी पाच ते सहा फुटवे प्रत्येक बेटाला असणं आवश्यक आहे. उंची किमान बावीस ते पंचवीस सेंटीमीटर पेक्षा जास्त असणं आवश्यक आहे आणि त्या प्लॉटला निदान पंचेचाळीस पन्नास साठ दिवस पूर्ण होणं आवश्यक आहे जर तुम्हाला बाळभर करायची असेल तर. कसे करावे आता तुम्ही, अं, सगळ्यात महत्वाचं बाळभर करण्यामध्ये काय काय आपल्याला गोष्टी करायच्या आहेत बघा. आपण बाळभरीमध्ये खत देतो, माती भुसभुशीत करतो, यंत्राचा वापर करतो किंवा मजुराच्या साहाय्याने तुम्ही करू शकता किंवा खूप कमी माती लावावी लागते आणि पाणी व्यवस्थापन करतो.
शक्यतो काय करा, बाळभर करायची असेल तर अगोदर एक चांगल्या प्रकारचा बेसल डोस तुम्हाला त्या ठिकाणी वरनं टाकून द्यायचा आहे बेटाच्या मुळाच्या जवळ. त्याच्यानंतर चांगल्या पद्धतीने कल्टिवेटरने तुम्हाला पॉवर टिलर उलटा चालवत या, चांगल्या पद्धतीने माती तुम्ही आवश्यक तेवढी लावा किंवा मजुरीच्या साहाय्याने खोऱ्याच्या साहाय्याने देखील तुम्ही माती त्या खताच्या वर ढकलली आणि हलकी हलकी माती तुमच्या रोपाला लावली तरी चालतं. आणि मग तुम्हाला वरून पाणी द्यायचं आहे. खत टाकणे, पॉवर टिलर किंवा मजुराच्या साहाय्याने माती लावणे आणि मग पाणी देणे, हे तीन महत्वाच्या गोष्टी तुम्हाला बाळभरीमध्ये त्या ठिकाणी करायच्या आहेत. शक्यतो पॉवर टिलर वापरा, तुम्हाला माती चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी भुसभुशीत झालेली दिसून येईल. परंतु बाळभर करताना जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी वापसा असणं आवश्यक आहे. म्हणजे काय बघा, जास्त कोरड्या जमिनीमध्ये माती अजिबात उकडली जाणार नाही आणि जास्त ओलीमध्ये तुम्ही देखील बाळभर करू शकत नाही. वापसा कंडिशन असू द्या, वापसा असेल तरच तुम्हाला चांगल्या पद्धतीने माती त्या ठिकाणी लागलेली दिसून येईल. का करावी बाळभर? बाळभर केली तर नाही का चालणार, नाही केली तर चालणार नाही का? तुम्हाला सशक्त मुळांची वाढ जर करायची असेल तर बाळभर करणं गरजेचं आहे. फुटवा नियंत्रण म्हणजे अतिरिक्त येणारे बिनकामाचे फुटवे कमी होतात आणि जे फुटवे आहेत ते चांगल्या पद्धतीने वाढतात. हे आपलं मुख्य कारण असतं बाळभर करण्याचं. पिकाला बॅलन्स ठेवण्यासाठी म्हणजे अजिबात प्लॉ तुमचा ऊस कॉलॅप्स होत नाही, वारा आला तरी कितीही वाकडा तिकडा होत नाही, चांगल्या पद्धतीने सपोर्ट त्याला मिळतो. तण नियंत्रण होतं बाळभर केल्यामुळं. आणि खत व्यवस्थापन सगळ्यात महत्वाचं आणि चांगल्या पद्धतीने खत व्यवस्थापन तुम्ही करू शकता. तर हे कार हे कारण आहेत तुमच्या प्लॉटमध्ये बाळभर करण्याचं. बघा किती थोडी थोडी माती लावलेली आहे, आवश्यक तेवढीच माती लागत गेली. आता बाळभरणी करताना ऊसाचा कुठला डोस टाकावा? मी आवर्जून या ठिकाणी खताचा डोस लिहिलेला नाही, कारण मित्रांनो हा डोस डिपेंड असतो की तुम्ही बेसल डोस म्हणजे लागवड करताना कुठली खतं टाकलेत, लागवड करताना जो डोस टाकलेला आहे त्याच्यावर तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं की आता बाळ भरायला कोणता डोस टाकायचा आहे. बघा मी जर आता इथे एखादा डोस लिहून दिला, शेतकरी शंभर टक्के तोच डोस टाकतात, असं करायचं नाही. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक नंबर मी त्या स्क्रीनवरती दिलेला होता, त्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मला तुम्ही व्हॉट्सअपला एक मेसेज करा की तुम्ही लागवड करताना कुठला डोस टाकला होता ह्या व्हॉट्सअपवरती. मग मी तुम्हाला सांगतो की तुमच्या प्लॉटला एक एकरसाठी बाळ बांधणीसाठी कोणता खताचा डोस टाकणं आवश्यक आहे. कारण खत व्यवस्थापन रॅन्डमली जर सांगितलं ना त्याचा विपरीत परिणाम सुद्धा तुमच्या प्लॉटवरती होऊ शकतो, कारण हा सेन्सिटिव्ह डोस आहे. प्लॉट आपला पंचेचाळीस पन्नास दिवसाचा असतो, त्यामुळे अतिरेक करता कामा नये, आवश्यक ती खताची मात्रा तुम्हाला देणं गरजेचं आहे. ठीक आहे, थोडक्यामध्ये माहिती पाहिली, बाळभर म्हणजे काय, कधी केली जाते, का केली जाते, कशी केली जाते आणि खताचा कोणता डोस टाकायचा आहे, त्यासाठी मी व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिलेला होता, त्याच्यावरती फक्त मेसेज करा की आम्ही बेसल डोस मध्ये हे टाकलेलं आहे, आता आम्ही कोणतं बाळभरणीला खत टाकलं पाहिजे. दिलेली माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या कृषी डॉक्टरला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, बरेच शेतकरी सबस्क्राईब करत नाहीत, फ्रीमध्ये आहे, मोफत आहे, फक्त एक सेकंड लागतो, सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. धन्यवाद.